संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांचा या वर्षी 194वा पालखी सोहळा संपन्न होत असून दिनांक 19 जून 2025 रोजी आळंदी येथून प्रस्थान होऊन दिनांक 5 जुलै 2025 रोजी पंढरपूर येथे आगमन होणार आहे. या पालखी सोहळ्याच्या अनुषंगाने दिंडीमधील व अत्यावश्यक सेवेतील वाहने वगळता पिंपरी चिंचवड आयुक्तालय हद्दीमध्ये पुढील प्रमाणे वाहतूक बदलाचे नियोजन करण्यात येत आहे. दिनांक 16 जून 2025 रोजी 12 वाजल्यापासून दिनांक 20 जून 2025 रोजी 3 वाजेपर्यंत आळंदी फाटा चाकण येथून आळंदीकडे, चिंबळी फाटा चाकण येथून आळंदीकडे, शेल पिंपळगाव व वडगाव घेणंद येथून आळंदीकडे, मरकळ येथून आळंदी बाजूकडे, भारत माता चौक येथून आळंदीकडे आणि विश्रांतवाडी येथून आळंदीकडे येणाऱ्या सर्व प्रकारच्या जड अवजड वाहनास मनाई करण्यात येत आहे. दिनांक 16 जून 2025 रोजी 12 वाजल्यापासून दिनांक 20 जून 2025 रोजी 3 वाजेपर्यंत चऱ्होली फाटा चौक येथून आळंदीकडे, डुडुळगाव जकातनाका येथून आळंदीकडे, केळगाव चौक म्हणजेच बापदेव चौक येथून आळंदीकडे, इंद्रायणी हॉस्पिटल येथून आळंदीकडे, विश्रांतवड येथून आळंदीकडे, 40 फुटी कॉर्नर चौक येथून आळंदीकडे, धानोरी फाटा म्हणजेच PCS चौक येथून आळंदीकडे आणि देहू फाटा येथून आळंदीकडे येणाऱ्या सर्व प्रकारच्या वाहनांना मनाई करण्यात येत आहे. दिनांक 20 जून 2025 रोजी रात्री 12 वाजून 1 मिनिटापासून ते दुपारी 3 वाजेदरम्यान संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी आजोळघर आळंदी येथून पुणे शहराकडे प्रस्थान करत असताना पालखी मार्गाला म्हणजेच आजोळघर, नगर परिषद चौक, योगीराज चौक, देहू फाटा, चऱ्होली फाटा, अलंकापुरम चौक, थोरल्या पादुका येथील विसावा, मॅगझिन चौक येथील विसावा, विठ्ठल रुक्मिणी चौक दिघी, बोपखेल फाटा मार्गे विश्रांतवाडी पुणे या सर्वांना जोडणाऱ्या सर्व रस्त्यांवरून सर्व प्रकारच्या वाहनांना पालखी मार्गाच्या दिशेने येण्यास मनाई करण्यात येत आहे. आषाढी वारी करता येणाऱ्या वारकऱ्यांच्या तसेच भाविकांच्या वाहनांकरिता पार्किंगची व्यवस्था पुढील प्रमाणे आहे. मोशी बाजूकडून येणाऱ्या वाहनांकरिता तळेकर पाटील चौक व डुडुळगाव जकात नाक्याजवळ, चिंबळी बाजूकडून येणाऱ्या वाहनांकरिता बापदेव चौकाजवळ, चाकण बाजूकडून येणाऱ्या वाहनांकरिता इंद्रायणी हॉस्पिटल समोर, वडगाव घेणंद बाजूकडून येणाऱ्या वाहनांकरिता विश्रांतवड येथे पार्किंगची सोय करण्यात आलेली आहे. उपरोक्त वाहतूक बदलाच्या सविस्तर माहितीसाठी खालील नमूद संकेतस्थळाला भेट द्यावी. आपल्या सर्वांना आनंदी आणि सुरक्षित वारीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.